दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. जे भक्त आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्या भक्तांच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरच पूर्ण करणार आहेत. म्हणून मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता निशंक व्हा आणि आजचा संदेश मनापासून लक्षपूर्वक ऐका. स्वामी तुमच्या मदतीला धावून येतील. स्वामी तुमच्या जीवनामध्ये असा चमत्कार करतील ज्याची अपेक्षा देखील तुम्ही सोडून दिली होती. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनाचा शिल्पकार तूच आहेस. तुझ्या मनगटामध्ये एवढी ताकद आहे की तू तुझं भविष्य बदलू शकतोस. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. मी तुला असा मार्ग दाखवणार आहे जो मार्ग तुला तुझ्या ध्येयापर्यंत पोहोचवेल. जीवनात कितीही समस्या आल्या तरी त्या समस्यांना घाबरू नकोस, कारण माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबत आहेत. जेव्हा जेव्हा तुला एकटं वाटेल तेव्हा भिवू नकोस, कारण मी नेहमी तुझ्या सोबत असेल. माझी प्रचंड शक्ती तुझ्या पाठीशी नेहमी असेल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यावर मी आज संस्कार करण्यासाठी आलो आहे. हा ज्ञानाचा मार्ग दाखवण्यासाठी आलो आहे. तुझ्या अपूर्ण असलेल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुला घाबरण्याची कुठलीच भीती करण्याचे कारण नाही. तुला घाबरण्याची गरज नाही, कारण मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझ्या मनात सुरू असलेली घालमेल संपवण्यासाठी मी आलो आहे. तुला मार्ग दाखवण्यासाठी, तुझा मार्ग सुखकर करण्यासाठी मी तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलो आहे. स्वामींचा हा संदेश जे भक्त शेवटपर्यंत ऐकणार आहेत त्या भक्तांच्या जीवनात कल्याण आणि कल्याणच होणार आहे. म्हणून आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
जीवनाचे रहस्य स्वामी सांगतात, जीवन म्हणजे एक संघर्ष आहे. जीवनामध्ये नेहमीच चढउतार येत जातात. कधी कधी जीवनामध्ये खूप वाईट आणि वाईट आणि कष्टाचा काळ असतो. त्या काळामध्ये मात्र आपण खचून जायचं नाही, कारण त्यानंतर पुन्हा उतार म्हणजे सुखाचे दिवस येणार असतात. जेव्हा आपण एखादा घाट चढ उताराचा रस्ता बघतो तेव्हा माणूस चढाने वर चढत असतो, तेव्हा पुढे जाऊन त्याला पुन्हा उतार येणार असतो, परंतु तो चढ चढण्याची क्षमता त्याच्यामध्ये असायला हवी. जेव्हा आपण तो पूर्ण चढ चढून वर जातो, म्हणजेच आयुष्याचा कठीण टप्पा ज्यावेळेस पार करतो त्यावेळेस पुढे जाऊन उतार लागतो, म्हणजे जीवनातील चांगले दिवस येण्यासाठी सुरुवात होते. असंच तुमच्या जीवनात देखील होणार आहे. आता थोडेसे कष्टाचे दिवस असले तरी सहन करा, संघर्षाचे दिवस असले तरी सहन करा, कारण पुढे जाऊन सुखाचा आनंद तुम्हाला घ्यायचा आहे. जेव्हा ही अपेक्षा तुमच्या मनामध्ये तुम्ही ठेवता की मला संपूर्ण जीवनामध्ये फक्त सुख समृद्धी पाहिजे, परंतु त्यासाठी तुम्हाला घनाचे घाव देखील काही दिवस सोसावेच लागणार. मूर्तीला आकार तेव्हाच येतो जेव्हा मूर्ती घनाचे घाव सोसते. तुमच्या जीवनाला देखील तेव्हाच आकार येईल जेव्हा तुम्ही वाईट काळातून बाहेर पडाल. वाईट दिवस असले तरी देवाला नाव नाही ठेवायचं किंवा देवाला साकडं घालायचं नाही की देवा तुम्ही मला मदत करा, तुम्ही असं काय केलं, तुम्ही असं करायला नव्हतं पाहिजे, असं कधीच देवाला बोलू नका. कारण जोपर्यंत आपण वाईट काळ सहन करत नाही तोपर्यंत आपल्याला सुखाचे दिवसाची किंमत कळत नाही. स्वामी महाराज म्हणतात, बाळा मी तुझ्यासाठी अशक्य गोष्ट देखील शक्य करतो, भिवू नकोस, मी तुझ्या कर्माचं फळ तुला लवकरच देणार आहे. जीवनामध्ये कितीही दुःख आलं तरी खचून जाऊ नकोस, कारण माझे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनामध्ये आता असे चमत्कार घडणार आहेत, त्या चमत्काराने तुमचे पूर्ण जीवन बदलून जाणार आहे.
तू जर माझी सेवा केलीस तर त्या प्रत्येक सेवेचे फळ मी तुला देणार आहे. जीवनामध्ये नेहमी तू पुढे जाशील, कारण पुढे जाण्यासाठी मी तुला प्रेरणा देणार आहे. जीवन म्हणजे एक प्रकारचं तुझ्यासाठी असलेलं जाळं आहे. ते जाळं तुला तोडून पुढे जायचं आहे, कारण जीवनामध्ये असे अनेक संघर्ष येतील, अनेक प्रसंग येतील जे तू कधी आयुष्यामध्ये विसरू शकणार नाहीस. मात्र तुला दुःखाचा काळ विसरून पुढे जायचं आहे, कारण जर तू आज भूतकाळाचा विचार करत बसलास तर तुझं येणारं भविष्य देखील खराब होऊ शकतं. म्हणून कधीच भूतकाळाचा विचार करू नकोस, येणारा भविष्याचा विचार कर, कारण तुझं भविष्य उज्ज्वल ठरणार आहे. त्यासाठी आज तुझ्यापर्यंत हा संदेश मी पोहोचवला आहे. संदेशाच्या माध्यमातून असे काही विचार, सकारात्मक विचार तुझ्यापर्यंत पोहोचणार आहेत, ज्या विचारांची तुला खूप गरज होती. असेच विचार मी आज तुझ्यापर्यंत पाठवले आहेत. हे विचार तुझ्या जीवनात आमूलाग्र बदल घडवतील. जे जे अशक्य तुला वाटत होते ते शक्य होण्यास सुरुवात होईल. माणसाने नेहमी सकारात्मक असावं, सकारात्मक विचार करावे. जेव्हा आपण एखादी गोष्ट सकारात्मकपणे घेतो, सकारात्मक विचार करतो, तेव्हा ती गोष्ट आपल्याला सहजरित्या मिळत असते, कारण ती गोष्ट मिळवण्यासाठी आपण नेहमी आग्रही असतो, त्या गोष्टीचा नेहमी विचार करत असतो, नेहमी ती गोष्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो, म्हणून ती गोष्ट सहजासहजी आपल्याला मिळते. लक्षात ठेवा, जेवढे तुम्ही सकारात्मक विचार कराल तेवढे लवकर तुमचे स्वप्न पूर्ण होतील आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता. जीवनामध्ये कधी कधी नकारात्मक विचार देखील येऊ शकतात, कारण मनुष्य कुठलाही विचार करू शकतो. मात्र लक्षात ठेवा, एकदा नकारात्मक विचार आला की लगेच स्वामींचे नाव घ्यायचं. स्वामींचे नाव घेतलं की लगेच तुमच्या मनातील नकारात्मक विचार निघून जातो. हे नकारात्मक विचार तुमच्या जीवनामध्ये अडथळा निर्माण करत असतात. म्हणून तुमच्या ध्येयाच्या वाटेने जात असताना तुम्हाला तुमचा मार्ग लवकर पार करायचा असतो आणि हे नकारात्मक विचार तुमच्या वाटेमध्ये अडथळा निर्माण करत असतात. म्हणून लक्षात ठेवा, कधीच नकारात्मक विचार करायचा नाही. नेहमी कुठल्याही गोष्टी सकारात्मक करायच्या. आपल्याला वाटत असेल की ही गोष्ट आपल्यासाठी अशक्य आहे, मात्र तुम्ही थोडासा सकारात्मक विचार करून बघा. अशक्य गोष्ट शक्य करण्यासाठी स्वामी तुम्हाला पाठबळ देतील, स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील. कारण स्वामींचे आपण सर्व लाडके भक्त आहोत. आपण जेवढे स्वामींची सेवा करू तेवढेच फळ आपल्याला स्वामी देणार आहेत. जीवनाचा एक महत्त्वाचा उद्देश असतो, फक्त आपलं नाही तर सर्वांचं चांगलं करणं. स्वामींनी जर आपलं चांगलं केलं तर आपण आपल्याच हाताने इतरांचं देखील चांगलं करावं, हीच परमेश्वरांची स्वामींची अपेक्षा असते आणि ती अपेक्षा आपल्याला पूर्ण करायची आहे. जीवन फक्त हे आपल्या एकट्यासाठीच नाही, तर आपण समाजाला काहीतरी देणं लागतो. आपण इतरांचा देखील काहीतरी विचार करावा, हीच अपेक्षा आपल्या स्वामींची असते. प्रत्येकाने माणुसकी धर्म पाळावा, प्रत्येकाने प्रत्येकाचा विचार करावा, हाच स्वामींचा खरा विचार आहे. आणि स्वामींच्या या विचारानेच आपल्याला प्रेरणा मिळते आणि हीच प्रेरणा घेऊन आपण जीवनामध्ये संघर्षाला तोंड देतो आणि पुढे जातो. जीवनामध्ये असे काही चमत्कार होतील ज्या चमत्कारांचा स्वप्नात देखील तुम्ही विचार केला नव्हता. स्वामींच्या चमत्काराने तुमचं जीवन फुलून जाईल. तुमच्या जीवनामध्ये असे काही बदल होतील की तुम्ही त्याचा विचार देखील कधी केला नव्हता. असे काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या जीवनात येणार आहेत की ज्या गोष्टींमुळे तुमचं आयुष्य कायमचं बदलून जाईल. काही काही भक्तांना असं वाटतं की आम्ही एवढे चांगले वागतो, आम्ही कोणाचं वाईट करत नाही, मग आमच्या जीवनात का असे वाईट दिवस येतात? तर लक्षात घ्या, आपल्या जीवनामध्ये स्वामी महाराज दोन प्रकारचे व्यक्ती पाठवत असतात. एक व्यक्ती जो असतो तो आपल्याला फक्त आणि फक्त चांगल्याच आणि आपल्याला मदत करण्यासाठी आलेला असतो. आपले चांगले करण्याचा नेहमीच तो विचार करतो आणि आपण कसं पुढे जाऊ, आपण कसं चांगले वागू याचा तो विचार करत असतो. आणि दुसरी व्यक्ती स्वामी महाराज अशी पाठवतात जी नेहमी आपल्या वाईटावर टपलेली असते. आपले वाटोळे करण्यासाठी ती व्यक्ती आपल्या जीवनामध्ये आलेली असते. आता लक्षात घ्या, यानंतर आपलं कर्म त्या व्यक्तीचं मार्ग ठरवत असते. जर आपण नेहमी वाईट कर्म करत असू तर त्या वाईट व्यक्तीचा प्रभाव आपल्या जीवनावर जास्त पडत असतो, कारण आपण वाईट मार्गच धरलेला असतो. आपण चांगले लोकांना जीवनातून बाजूला करतो आणि वाईट लोकांची संगत धरतो आणि ती वाईट लोकच आपलं वाईट करतात. आम्ही आपल्या जीवनामध्ये खूप संघर्ष, खूप सारे अडथळे निर्माण करत असतो. मग लक्षात घ्या, आपण जर चांगलं केलं तर आपल्याला चांगल्या लोकांची साथ लाभेल. चांगल्या लोकांची साथ लाभली की आपल्याला ते नेहमीच मदत करण्यासाठी तत्पर असतील. आपलं चांगलं करण्यासाठी त्यांची निवड झालेली असते. आणि जेव्हा आपण चांगलं काम करतो तेव्हा ती व्यक्ती आपले चांगले करत असतात. स्वामींच्या देवदूताप्रमाणे ती व्यक्ती नेहमी आपल्या सोबत असते. म्हणून स्वामींनी देखील अशा काही व्यक्तींच्या निवड आपल्यासाठी केली आहे, ज्या व्यक्तीने आपल्याला मदत केली आहे. जेव्हा स्वामी नसतात तेव्हा स्वामींचे देवदूत नेहमी आपल्या पाठीशी असतात. म्हणून घाबरू नका. जेव्हा बाळ जन्म घेतं तेव्हा त्याची आई त्याचे रक्षण करत असते आणि त्यानंतर स्वामी त्याचे रक्षण करत असतात. म्हणून लक्षात घ्या, स्वामींनी सर्वांसाठी आई बनवली, तसेच सर्वांसाठी शुभचिंतक सुद्धा बनवले. ते सोबत राहतात. जे आपले शुभचिंतक आहेत ते आपल्याला नेहमी आपल्या मदतीसाठी धावून येतात. आणि अशा लोकांना कधीच विसरू नका ज्यांनी तुम्हाला वाईट काळात मदत केली. त्यांनी तुमचा वाईट काळ असून सुद्धा तुमची साथ सोडली नाही. त्या अशा प्रियजनांना कधीच विसरू नका. त्यांचे उपकार कधीच विसरू नका. त्यांनी जे तुमच्यासाठी इथे जीवनात केले आहे ते कोणीच कोणासाठी करत नाही. म्हणून ज्यांनी तुमच्यासाठी खूप काही केलं आहे अशा सर्व प्रियजनांना नेहमी प्रेमाने त्यांच्याशी वागा. त्यांच्या जीवनात जेवढी तुम्हाला मदत करता येईल तेवढी करा, कारण तुम्हाला देखील त्यांनी मदत केली आहे. तुम्हाला चांगल्या मार्गावरती त्यांनी आणलं आहे. जीवनाच्या प्रत्येक संघर्षामध्ये ते तुमच्या सोबत होते. जीवनात प्रत्येकाचा संघर्षाचा काळ असतोच, परंतु त्या संघर्षाला पार करून जीवनाची व्याख्या ज्याला समजते तो जीवनामध्ये मोठा झाल्याशिवाय राहत नाही. जीवनामध्ये सर्व काही मिळवल्याशिवाय राहत नाही, कारण जीवन फक्त आपल्यासाठी नाही तर सर्वांसाठी आपले जीवन आहे. तेव्हा आपलं चांगलं होतं, तेव्हा आपण इतरांचेही चांगले करावं ही स्वामींची अपेक्षा असते. दानधर्म करावा आणि मित्रांची मदत करावी हीच आपल्या माणुसकीचा एक भाग आहे आणि तोच भाग आपल्याला जपायचा आहे. ही जी माणुसकी आहे ती आपल्यामध्ये असू द्या. आपण जेव्हा इतरांचे चांगलं करतो तेव्हा आपलं चांगलं होतं. इतरांचं वाईट केलं की आपलंही वाईट होतं. म्हणून सर्वांचं चांगलं करा, तुमचेही चांगलेच होईल. आजचा स्वामी संदेश फक्त तुमच्यासाठी स्वामींनी तुमच्यापर्यंत पोहोचवला. हा संदेश फक्त स्वतः ऐकून सोडून देऊ नका, तर तुमच्या सर्वांच्या सर्व स्वामी भक्तांपर्यंत कसा पोहोचवता येईल त्या पद्धतीने तुम्ही नक्की पोहोचवा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. हा संदेश जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून दररोज नवनवीन संदेश ऐकावयास मिळतील. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करून तुम्हाला सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवोत आणि तुमच्या जीवनात नवीन दिशा देवोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.